बघा अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम धाराशिव, बघा कार्यकारी अभियंता, बघा विभागीय उपविभागीय अधिकारी, बघा ही खड्डे, ही चाललंय वाहन, कशी कसरत करावी लागते. या जरा ह्या रस्त्यावर मारा फेरफटका म्हणजे कळेल. माणसाचे हाडं पूर्ण मोकळे करण्याचा रस्ता आहे. त्याच्यामुळे तात्काळ रस्ता किती वर्षानुवर्ष हे रस्ता असाच आहे. कितीही बातम्या लावा, या अधिकाऱ्यांना काही फरक पडत नाही असं दिसून येतं. अशी तीव्रता नागरिकातून व वाहन चालकातून होत आहे. आपण बघू शकता दृश्य, मी स्वतः इथून जात आहे. MH 24 news Maharashtra. काल आलेलं पाणी, रुई ढोकी तुगाव. कितीही बातम्या लावा, काही फरक पडत नाही. MH 24 news Dharashiv. मी संपादक सय्यद कलीम मुसा. हे बघू शकता आपण ह्या बाहेर प्रत्येक वर्षीची मुंबई, प्रत्येक वेळेस कितीही बातम्याला काही अडचण नाही, त्यांना काही फरक पडत नाही. कार्यकारी अभियंता असेल, उपविभागीय असतील, अधीक्षक अभियंता असतील, बघा आता तर लक्ष घाला.